नमस्कार. फलटण प्रकरणातील डॉक्टर महिलेला न्याय देण्याच्या संदर्भाने महाराष्ट्रात जो काही राजकीय कुरघोडीचा तमाशा चालला आहे तो मला तुमच्या समोर मांडायचा आहे. अगदी सुरुवातीला स्पष्ट करतो, डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यूनंतर त्यांना न्याय मिळावा या मताचा मी आहे. कोणत्याही महिलेला न्याय मिळत नसेल, तिला मरावं लागत असेल, मरण्यासारखी स्थिती येत असेल तर अशा लोकांवरती कारवाई करणं आवश्यक ठरतं, केलीच पाहिजे. यात कोण आहे ते तपासलं पाहिजे, याला कोणकोणते अँगल आहेत ते सुद्धा तपासलं पाहिजे. संपदाला न्याय मिळालाच पाहिजे. पण या न्याय देण्याच्या नावाखाली ज्या राजकीय कुरघोड्या चालतात ते मला बघणं आवश्यक आहे. मुळात महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी जो काही अगोचरपणा करून ठेवलेला आहे त्यावर तर आपला तीव्र आक्षेप आहेच आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन विचार केला पाहिजे की रुपाली चाकणकरांना विरोध करणाऱ्या महिलांच्याकडून काय होत आहे. प्रत्येक जण आपापली राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करतोय. रुपाली ठोंबरेंना रुपाली चाकणकरांना दोषी ठरवायचं आहे, त्यांच्याच पक्षाच्या असल्या तरी. त्यांची जरा कसरत वेगळी आहे. हा, त्यांना एका तारेवरून चालायचंय, बांबूचं बॅलन्स पण करायचंय, दादांना पण नेता ठरवायचंय, चाकणकरांना विरोध करायचा आहे, दादांच्या अंगावर म्हणजे अजितदादांच्या अंगावर काही राळ उठू नये याची काळजी घ्यायची आहे, त्यामुळे त्यांचं वेगळंच चाललंय. सुषमा अंधारेंना या प्रकरणामध्ये बीड जिल्ह्यात वंजारी समाजाच्या मुलीसाठी आपण काहीतरी करतो हे दाखवायचं आहे, धनंजय मुंडेंचा प्रभाव कमी करायचा आहे, पंकजा मुंडेंना पर्याय हे दाखवायचं आहे आणि त्यासोबत निंबाळकरांच्या वरती आरोप करून भाजपच्या एका नेत्याला बदनाम करायचं आहे. या सगळ्यामध्ये काँग्रेसच्या एका महिलेला अजून वेगळंच काहीतरी आहे, आपला नेता आपला पक्ष कसा यात सहभागी आहे, कसा न्याय देतोय हे सांगायचं आहे. संपदाला न्याय मिळावा यासाठी कोण झगडत आहे? हे पीडित मुलीच्या घरात जे घडलं ते मला तुम्हाला एक एक दाखवायचं आहे. म्हणजे पहिल्यांदा दाखवतो रुपालीताई ठोंबरे. ज्या रुपालीताई ठोंबरे तिथं गेल्या आणि त्या परिवाराला हे सांगण्याचा प्रयत्न करत होत्या की दादांनीच आम्हाला पाठवलंय, हे दादा या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असले तरी घटना मात्र फलटणमध्ये घडली आहे.
मला कमाल वाटते या सगळ्या लोकांची की काय आणि कुठे बोलतोय याचं भान आहे. म्हणजे पुण्यातून उठायचं, बीडमध्ये यायचं आणि त्याचं राजकारण करायचं. जरा रुपाली ठोंबरे काय बोलतायत ते ऐका.
त्यांनीच पाठवलं ना.
पण त्यांचं दुर्लक्ष असल्यासारखं वाटतं, कारण त्यांच्या जिल्ह्यातली प्रकरण आहे, त्याच्यामुळे आम्हाला वाटतं ते त्यांची पाठराखण करतात का काय.
नाही नाही, ऐका, तुमच्या लक्षात येत नाही. त्या इथे या जिल्ह्याचे पालकमंत्री निश्चित आहे, परंतु ही घटना कुठे घडली आहे? फलटणमध्ये घडली. कायद्यानुसार ज्युडिशिक्शन हे वेगळं येतं दादा. आता हे आई वडील
ऐका ऐका, थांबा.
ऐकलं? मध्येच सुषमा अंधारे यांना थांबवतात. ओ ओ रुपालीताई थांबा, ओ रुपालीताई थांबा म्हणत आपल्या ज्ञानाचं प्रदर्शन करतात. सुषमा अंधारे काय बोलतायत जरा नीट ऐकायचं आहे. सुषमा अंधारेंचं बोलणं ऐका.
दादा, आता हे आई वडील इथं आहेत म्हणून.
ऐका ऐका, थांबा थांबा. ओ रुपाली ताई, ती फलटणमध्ये घडली ना, फलटण बारामतीत येतं,
हा, मग
अहो मग मी ते मग तिथं सांगणं गरजेचं आहे ना.
बारामती लोकसभेत येतं, जिथं सुनेत्रा वहिनी उभ्या राहिल्या होत्या निवडणुकीला, तिथेही त्यांचीच जबाबदारी आहे आणि इथेही त्यांचीच जबाबदारी आहे दोन्हीकडे पण.
ऐका ना, तिथं सांगणं गरजेचं आहे ना. जबाबदारी संपूर्ण महाराष्ट्राची, विषय तो नाहीच आहे.
आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत ते, तिसरी जबाबदारी त्यांची.
ते जे म्हणतायत ना की तू इथं
त्या म्हणतायत दादा या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यासोबत फलटण बारामतीमध्ये येतं. माझा अंदाजानुसार, माझा मला जो भूगोल माहीत आहे त्यानुसार फलटण सातारा जिल्ह्यामध्ये येतं, बारामती जिल्हा नाही आहे. नंबर दोन, बारामती लोकसभा मतदारसंघात येतं असं त्या पुन्हा सांगतात. तर बारामती लोकसभा मतदारसंघात फलटण येतं का याचा विचार केला पाहिजे, कारण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जे सहा विधानसभा मतदारसंघ येतात ते माझ्या माहितीप्रमाणे भोर आहे, माझ्या माहितीप्रमाणे पुण्यातला तो तापकीरांचा एक मतदारसंघ आहे, माझ्या माहितीप्रमाणे हडपसर आहे, सासवड आहे, स्वतः बारामती आहे, दौंड आहे. मग बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये कशा स्वरूपात दावा केला जातोय की फलटण येतं? ज्ञान नाही, माहिती नाही, काही नाही. बरं, बारामती लोकसभा मतदारसंघात फलटण येत असेल तर लोकसभा मतदारसंघाच्या प्रतिनिधी म्हणून याची जबाबदारी सुप्रिया सुळेंच्या वरती येऊन पडते. मग सुप्रिया सुळेंना नाव ठेवायचे आहेत का सुषमा अंधारेंना? जाऊ दे, त्यात कुठे पडावं, यांचं ज्ञान किती आहे, माहिती किती आहे ते सांगावं. बर, यावर कहर म्हणजे मध्ये काँग्रेसच्या एक पुण्यातल्याच महिला नेत्या बोलू लागल्या आणि त्यांना टोमणा मारला तो रुपाली ठोंबरेंनी. त्या म्हणाल्या हर्षवर्धन सपकाळांनी माहिती दिल्यानंतर, बाईट दिल्यानंतर, आल्यानंतरच राहुल गांधी या विषयात बोलले. ते ऐका.
मी राजकीय नाही बोलते.
ऐका ऐका ना ताई, ए दादा दादा एक मिनिट ताई, ऐका ना. त्यांचं म्हणणं असं नव्हतं, तुम्ही वेगळं घेतलं. त्यांचं म्हणणं असं, एवढी सगळी घटना झाल्यात, कुठं तरी सिंपती ऍज अ पालकमंत्री नको, नेता म्हणून तरी कुठं तर सिंपती आई बापांकडे एखादा फोन केला असता त्यांनी तर कुठं तरी.
शंभर टक्के, शंभर ऐका, शंभर टक्के म्हणून
काल राहुल गांधींनी
राहुल गांधीचा फोन
तर पाठवलं.
फोन केला.
येतो तिथून, राहुल गांधीच्या वरून.
शंभर टक्के सपकाळ आल्यानंतर राहुल गांधींचा फोन आला ताई.
माहिती ना.
आणि तिथे स्वतः उपमुख्यमंत्र्याच्या वरती
ऐका ऐका, याच्यात काय किती काटनाकूट केला तर काय.
ऐकलं? मग त्या काँग्रेस नेत्याचा तोल सुटला आणि त्यांनी याबाबत राहुल गांधींनी फोटोसहित ट्विट कसं केलं आहे हे सांगायला सुरुवात केली. ते ऐका.
मुख्यमंत्री तिथं.
ताई ट्विट केलं ना, राहुल गांधींनी ट्विट केलंय त्यांच्या मुलीच्या फोटो सकट.
हो ताई, संगीता.
कळलं? म्हणजे आता या सगळ्या प्रकरणामध्ये राहुल गांधींनी काय केलंय, सपकाळांनी काय केलंय ही काँग्रेसची माणसं सांगणार, त्या पीडित परिवाराच्या समोर जाऊन सांगणार, आमचा पक्ष तुमच्या मागे उभा आहे हे सांगणार. सुषमा अंधारे जाऊन दादानी काहीच कसं केलं नाही, भाजपने काहीच कसं केलं नाही हे सांगणार. तर दादा कसं चांगलं काम करतायत, पण दादाच्याच पक्षाच्या रुपाली ठोंबरे कसं चुकीचं काम, रुपाली चाकणकर कसं चुकीचं काम करतायत हे रुपाली ठोंबरे सांगणार. अरे चाललंय काय? न्याय देण्याचा मुद्दा कुठेच गेला आणि मी कोण, कुठला, माझा पक्ष कोणता हे सांगण्याची स्पर्धा सुरू झाली. सुषमा अंधारे तर सरळ सरळ निंबाळकरांना धमकी देत आहेत, तुम्ही मला धमकी द्याल तर मी तुमचं एक एक एपिसोड बाहेर काढीन. अरे एपिसोड बाहेर काढायला ही काय वेब सिरीज चालली आहे? बरं, माहिती तरी किती? म्हणजे सुषमा अंधारेंची पहिली माहिती खोटी, ती म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघात फलटण येतं. आता दुसरी माहिती खोटी, मी पुण्याची आहे. ऐका,
नाईक निंबाळकरांना मला अजून धमक्या जर द्यायच्या असतील तर त्यांनी द्याव्यात. मी पण पुणेकर आहे, मी पण पुणेकर आहे, मी पण पुणेकर आहे. तुम्ही मला धमक्या द्या, मी तुम्हाला अजून एक एपिसोड ऐकवेन. मी अजून तुमचे सगळे डॉक्युमेंट काढेन.
आता हे मी पुण्याची आहे हे सुषमा अंधारे आत्ता पुण्यात राहायला गेल्या म्हणून बोलतायत. सुषमा अंधारेंचं ज्या ते जे नाव लावतात सुषमा दगडू अंधारे, त्यांचं मूळ गाव म्हणजे राहणं पहिलं मुरुड, कारण त्या मुरुडहून अपडाऊन करून माझ्या कॉलेजला शिकायला होत्या. त्यामुळे सुषमा अंधारे कुठल्या असं विचारलं की त्या मुरुडच्या असं सांगायच्या. मुरुड मुरुड किंवा मुरुडच्या जवळचं कुठलं गाव असेल, मुरुड म्हणजे लातूरपासून तीस पस्तीस किलोमीटर अंतरावरचं गाव मुरुड अकोला, मुरुड जंजिरा नका समजू कोकणातलं. त्यानंतर सुषमा अंधारे लातूर नंतर स्थलांतरित झाल्या त्या परळीमध्ये, त्या परळीत राहू लागल्या. परळीत त्यांचं घर आहे, आई आहे, भाऊ आहे आणि त्याच परळीतल्या वास्तव्यावरून धनंजय मुंडेंशी त्यांचा पंगा झालाय. म्हणजे सुषमा अंधारे लातूर जिल्ह्यातल्या मुरुडच्या की बीड जिल्ह्यातल्या परळीच्या, आणि त्या आता सांगतायत मी पुण्याची. म्हणजे काय चाललंय काय हे? आपल्या बाबतची माहिती सांगायची वेगळीच, कुणाला तरी टार्गेट करायचं. अरे मूळ प्रश्न आहे संपदाला न्याय मिळवून देण्याचा. संपदाला न्याय मिळवून देण्याच्या नादामध्ये आपली संपदा, राजकीय संपदा, प्रसिद्धीची संपदा वाढविण्याचा हा प्रकार चाललाय का हे आपल्या समोर यावं यासाठीच हा व्हिडिओ. नमस्कार.